एसटी बँकेतले घोटाळे रोज उघड होत आहेत आणि त्याच्यामध्ये कंत्राटी भरती, नंतर प्रोत्साहन भत्ता 75,000 रुपये आणि 50,000 रुपये बोनस या संदर्भातल्या सुरस कहाण्या ऐकायला भेटतात. 75,000 रुपये दिले कंत्राटी कर्मचाऱ्यांना किंवा जे निवृत्त झालेले कर्मचारी आहेत त्यांना बँकेच्या सेवेत घेतले त्यांना, पण ते परत घेतलेले आहेत आणि त्याचे पुरावे, त्याचे स्क्रीनशॉट, त्याचे कागदोपत्री सगळे पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर हा जो कर्मचारी इथे बसलेला आहे डोंगरे म्हणून, याला तात्पुरत्या स्वरूपात घेण्यात आलं होतं. त्याची आई वृद्ध 80 वर्षाची माझ्यासोबत आहे इथे या ह्याच्यामध्ये बाईटमध्ये, तर घेण्यात आलं होतं. त्याने 11 लाख रुपये त्याच्याकडून घेतले. त्याच्या ट्रान्झॅक्शनचे पण काही पुरावे, व्हिडिओ, ऑडिओ क्लिप आहे त्याच्या माझ्याकडे. आणि परत त्याला सांगण्यात आलं तुला 50-60 हजार रुपये पगार मिळेल, पण प्रत्यक्षात या जॉबचं स्वरूप बघितलं त्यांनी, हा टेम्पररी आणि 20,000 रुपये देत होते ते, त्याच्यामुळे त्यांनी सोडायचा निर्णय घेतला. मग त्याला सांगितलं तू सोडलास तर तुला आम्ही पैसे परत देणार नाही, तुम्ही राजीनामा लिहून दे. असं कोण त्याच्याकडे राजीनामा लिहून घेतला आणि त्याला नोकरीवरनं काढण्यात आलं. त्यातले मला वाटतं त्यांनी 6 लाख रुपये हे परत दिले आणि राहिलेले 5 लाख रुपये यायचे, त्यातले मला वाटतं 2 लाखापेक्षा जास्त रकमेचा एक चेक त्याला देण्यात आला होता, तो बॉन्ड झाला. असे पुरावे आहेत. मी तुम्हाला खरोखर सांगतो, ही बँक रसातळाला जाईल अशी परिस्थिती आहे. बँक वाचवण्यासाठी मला खरंच या वृद्ध आईला आमच्या धन्यवाद द्यावा लागेल. ते मला त्यांनी संपर्क केला, त्या डोंगरेला धन्यवाद द्यावे लागतील, त्यांनी मला संपर्क केला की याच्यासाठी आवाज उठवा. त्यांनी माझी पेपरमधल्या बातम्या वाचल्या आणि सांगितलं की तुम्ही सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे, आणि म्हणून मी याच्यात पुढाकार घेतला. ठीक आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. पुजारी नावाचे ग्रस्त बँक निरीक्षक कोल्हापुरात मिळाले. आता पुन्हा जे निवृत्त अधिकारी आणि कर्मचारी जे आता कामावर घेतले त्यांच्या करवी, त्यांच्या सह्याने सगळे हे गैरव्यवहार केले जाते, ते अडकणार आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. त्यांना प्यादा म्हणून वापरलं जाते, पण प्रत्यक्षात याचा सूत्रधार यांच्या आडून सगळे गैरव्यवहार करतोय. माझ्या माहितीप्रमाणे साधारणतः माझ्याकडे हा पुरावा आहे, आम्ही जे ट्रान्झॅक्शन बघितले 1 कोटी 39 लाख रुपये इतक्या रकमेचा पुरावा मिळाला आहे आम्हाला ट्रान्झॅक्शन झाल्याचे. आता काही कर्मचाऱ्यांनी लातूर शाखेतनं बीड शाखेला पैसे पाठवलेले आहेत, धारावी शाखेतनं बीड शाखेला पैसे पाठवलेले आहेत, तिथून ते मुंबई शाखेत आलेले आहेत एसटी बँकेच्या. तर याचे पुरावे आहेत. एक सगळ्यात धक्कादायक बातमी आहे की एक त्याला आपण काय म्हणतो, बाहेरचा आउटसोर्सिंगचा एक कर्मचारी आहे, मुंबई सेंट्रल शाखेमध्ये, त्याच्या खात्यावर सुद्धा मोठं ट्रान्झॅक्शन साधारण तुम्हाला 9 लाखाचं ट्रान्झॅक्शन झाल्याचा पुरावा मिळतोय, आमच्याकडे आलेला आहे. तर असं अनेक लोकांना वापरून त्यांच्यातर्फे हे पैसे घेतलेले आहेत. बँक अडचणीत आहे, बँकेत कर्मचाऱ्यांना, आमचे जे बँकेचे सभासद आहेत त्यांना डिव्हिडंड मिळालेलं नाहीये, जे बँकेचे सभासद कर्मचारी आहेत त्यांना लोन मिळत नाहीये. आणि सहकार आयुक्तांनी आणि रिझर्व्ह बँकेने वारंवार सांगून सुद्धा बँकेचे जे पदसिद्ध अध्यक्ष आहेत, जे आमच्या एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व्यवस्थापक आहेत, त्यांनी काहीच कारवाई केली नाही. ते कुणाच्या दबावाखाली काम करतायत, ते असं का वागतायत? आमची संस्था अडचणीत आहे, आमची बँक डुबायला लागली आहे, तरी ते काही निर्णय घेत नाहीत. मग त्यांना जर इथं निर्णय घ्यायचे नसतील तर यांनी बँकेचं अध्यक्षपद सोडून द्यावं, मला असं वाटतं. पण इथे जे ज्यांची फसवणूक झाली आहे, जे पीडित आहेत, त्यांना त्रास होतोय आणि म्हणून त्यांनी एक तर निर्णय घ्यावा, नाहीतर मला वाटतं अध्यक्षपद सोडून द्यावा. आणि मला वाटतं सहकार आयुक्तांनी सुद्धा आता तुम्ही पत्र पाठवले की ही भरती रद्द करा, इथले बेकायदेशीर व्यवहार थांबवा, बँकेच्या एमडीला काढा, हे सगळे पत्र तुम्ही त्या अध्यक्षांना पाठवले बँकेच्या आणि त्यांनी वेगळ्याची भूमिका घेतली. ते कुणाच्या दबावाखाली काम करतात हे पण शोध घेतला पाहिजे. रिझर्व्ह बँकेने ताशेरे ओढले, त्याच्यातही काही कारवाई केलेली नाही. आणि म्हणून ही बँक वाचवण्यासाठी किती किंमत मोजावी लागली तरी चालेल, मी आता थांबणार नाही. मी या संदर्भात आवाज उठवणार. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांना तुमचे फोटो लावले जात आहेत बँकेमध्ये आणि तुमच्या फोटोच्या आड काढून त्यांचा भ्रष्टाचार सुरू आहे, तुमचं नाव वापरलं जात आहे, तुमच्या नावाच्या आडून त्यांचा भ्रष्टाचार सुरू आहे. मला वाटतंय आर्थिक शिस्त लावणारे मुख्यमंत्री राज्याचे आहेत आणि म्हणून या बँकेत आर्थिक शिस्त बिघडली आहे, त्याच्याकडे सुद्धा त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. सहकार मंत्र्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि सहकार आयुक्तांनी सुद्धा आता नुसतं पत्र पाठवून ह्या पत्र नाचवायचा खेळ करू नये. त्यांनी राज्य शासनाकडे या बँकेतलं विदारक चित्र लक्षात आणून दिलं पाहिजे. आणि हे जर झालं नाही, मी लवकरच या संदर्भात या बँकेशी संबंधित सभासद, आमच्या एसटी महामंडळाचा युनियन आणि तज्ज्ञ या सगळ्यांना बोलवून या संदर्भात bank cooperative bank employees union जी आहे, तिथे जी रेकग्नाइज युनियन आहे आदरणीय आनंदराव अडसूळ यांच्या नेतृत्वाखालची, त्यांना सुद्धा सोबत घेणार, कारण त्यांना सगळे यातली बारकावे माहिती आहे. तुम्हाला माहिती आहे, बँकेतल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना काढावं ते चुकीचं आहे म्हणून सहकार आयुक्तांनी पत्र पाठवलं. इंडस्ट्रियल कोर्टाने आदेश दिला, त्या आदेश धुडकावला यांनी. काय चाललंय दादागिरी, कशा पद्धतीचं काम चाललंय? आता हे सहन केलं जाणार नाही, कारण आमची बँक डुबते. आमच्या कर्मचाऱ्यांच्या, एसटी कर्मचाऱ्यांच्या श्रमावर, घामावर उभा राहिलेली बँक आज बुडीत काढण्याचं काम हे संचालक मंडळ आणि त्या संचालक मंडळाच्या मागे असलेला सूत्रधार करतोय आणि म्हणून तो सूत्रधार शोधला पाहिजे. आता या कोल्हापूरच्या प्रकरणात एक सिद्ध झालं की याच्यात लाच घेणं म्हणजे आहे आणि ते प्रूव्ह झाले.